वृत्तपत्रातील बातमी. गेल्या निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांनी भारतीय जनता पक्ष संविधान बदलणार असल्याचा अपप्रचार मोठ्या प्रमाणात केला, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. देशात व राज्यात सत्तास्थानी असलेले भाजपाचे सरकार राष्ट्रहितासाठी संविधानानुसारच काम करत आहे. त्यामुळेच देशाची मोठ्या वेगाने प्रगती होत आहे. येणारी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेने जागरूकतेने शहराच्या व प्रभागाच्या विकासाची क्षमता असणाऱ्या योग्य उमेदवारांनाच निवडून द्यावे. यासाठी चांगले उमेदवार देण्याचे भाजपचे कर्तव्य आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अहिल्यानगरीस परमवैभवावर नेऊन विकसित शहर करण्याचा संकल्प व निश्चय केला आहे. यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी योग्य नियोजनाने एकजुटीने निवडणुकीसाठी सज्ज व्हावे, असे आवाहन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी केले. संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम व भाजपच्या सावेडी मंडल आढावा बैठकीत अनिल मोहिते बोलत होते. यावेळी संविधानाच्या संहितेचे सामूहिक वाचन करून संविधानानुसारच काम करण्याची शपथ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सावेडी मंडलाचा आढावा घेऊन या भागातून इच्छुक असलेल्या उमेदवारांची माहिती घेतली.
आपल्या सगळ्यांचं योगदान लागेल. जे उमेदवार असतील ते तर प्रचाराची धुरा सांभाळतीलच, परंतु आम्ही सगळे जे संघटनेतले पदाधिकारी आहोत, आम्ही जे सगळे कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे. आता जसं आपले ज्येष्ठ कार्यकर्ते गोकुलजींनी सांगितलं की अवघ्या 600-650 रुपयात आमच्या निवडणुका व्हायच्या. गोकुलजी, मी साक्षीदार आहे. मी राजाभाऊ दरकरांची निवडणूक पाहिलेली, मी दिलीप गांधींची निवडणूक पाहिलेली, मी अभय आगरकरांची पहिली निवडणूक पाहिलेली आहे. आणि या सगळ्या निवडणुका आमच्याकडं अत्यंत तोकडं कार्यकर्त्यांचं बळ असताना, आर्थिक साधनं नसताना आम्ही केलेले आहे. त्यामुळं मला नक्की खात्री आहे की आज केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि पुढच्या काळात ट्रिपल इंजिन सरकार आम्ही अहिल्यानगरला देऊ. महानगरपालिकेतही आमचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. फक्त यासाठी आपल्या सगळ्यांना आपली एकजूट दाखवावी लागेल, काही जणांना त्याग करावा लागेल आणि जे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश स्तरावरून ठरतील त्याचा आपल्या सगळ्यांना एक जीवाने प्रचार करावा लागेल. आणि मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आम्ही नक्की महायुतीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकू. आपल्या सगळ्यांना आजच्या संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
आज भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय समिती करणे आणि इच्छुक उमेदवारांची नावनोंदणी करून ती प्रदेशाला पाठविणे यासाठी खरं तर मीटिंग आयोजित केली होती. सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, उमेदवार, आताचे नगरसेवक हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. खूप मोठ्या प्रमाणात खरं तर रिस्पॉन्स भेटलाय. जवळजवळ 100 पेक्षा जास्त लोकांनी सावेडी मंडळातून ते नावं नोंदवलेले आहेत आणि ते नावं आता आम्ही प्रदेशाला कळवणार आहोत. त्यातून काय परिस्थिती होईल ती पाहिजे. आमचे अध्यक्ष या ठिकाणी होते. आज त्यांनी आम्हाला या निमित्ताने मार्गदर्शन केलं.
खरं तर निवडणूक जवळ आली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण व्हावा, त्याचे कार्यक्रम त्यांनी आपापल्या घर घर टू घर जाऊन अभियान राबवलं जावं. उमेदवारी ज्याला मिळेल त्याला मिळेल, परंतु तोपर्यंत आपल्या घराचं चिन्हाचा प्रचार, पक्षाचा प्रचार हा घर टू घर गेला पाहिजे असं अध्यक्षांनी मार्गदर्शन केलं. आणि त्यानिमित्ताने आज जे सर्वजण आज इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व उमेदवार, नगरसेवक, आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सावेडी मंडळातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर सावेडी मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, शहर जिल्हा सरचिटणीस महेश नामदेव व अशोक गायकवाड, महिला आघाडी अध्यक्षा प्रिया जानवे, सरचिटणीस ज्योती दांडगे व माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदी उपस्थित होते.